रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली असून भाजप आमदार जयकुमार रावल यांनी सकाळीच मतदानाचा हक्क बजावलाय. भारत मातावर प्रेम करणारे नागरिक हे मतदानाला बाहेर पडतील आणि मतदानाचा टक्का वाढवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. दुर्दैवाने काही राजकीय पक्षांनी काही विशिष्ट धर्मातील लोकांना पकडून भीती दाखवून आणि एन आर सी यांची भीती दाखवून मतदान करून घेणार आहेत असा आरोप त्यांनी केला आहे. कुणी कितीही सभा घेतल्या तरी सर्वसामान्य मतदार हा डॉक्टर सुभाष भामरे यांच्या पाठीशी आहे. धुळे लोकसभा मतदारसंघ हा सुभाष भामरे यांच्यासोबत एकतर्फी उभा आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. राज्यात एकतर्फी महायुतीचे उमेदवार निवडून येतील आणि देशात चारशे पार असा नारा दिला आहे, त्यामुळे चारसो पार होतील असा विश्वास आमदार जयकुमार रावल यांनी व्यक्त केला आहे.
भाऊ, आपण सकाळी सकाळी मतदानाच्या हक्क जो आहे तो बजावलेला आहे. काय सांगणार आपण मतदारांना, काय आवाहन करणार?
आज सकाळी सात वाजेला बूथ उघडल्यानंतर पहिलं मतदान मी केलं. माझी अशी अपेक्षा आहे की सारे देशभक्त जे भारत मातेवर प्रेम करतात साऱ्यांनी एकत्रित येऊन मतदान केलं पाहिजे. लवकर जागे व्हा आणि देशाच्यासाठी हा लोकशाहीतला हक्क बजवा. भारत मातेचे सुपुत्र या सगळ्यांनी जबाबदारीने काम केलं पाहिजे. मी आवाहन करतो की सारेजण एकत्रित या आणि भरपूर मतदान करा, टक्केवारी वाढवा, आपला हक्क बजवा आणि देशाला सशक्त करा.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.